महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडमध्ये आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. याच दिवशी अनेक गट तट यांची बंडखोरी पाहायला मिळाली. अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांना तिकीट नाकारल्याने त्यांनी बंडखोरीची वाट धरली. bhosari प्रभाग क्रमांक 8 मध्ये shivsena पॅनलमध्ये जवळपास निश्चित झालेल्या कार्यकर्त्यांची नावं अचानक बदलल्याने पक्षांच्या वरिष्ठांवर नाराजी व्यक्त करत जुन्या पॅनलमधील सर्वांनीच बंडखोरी करण्याचा निर्णय केलाय. तर पाहूया bhosari प्रभाग क्रमांक 8 मध्ये आज नक्की काय झालं. कालपर्यंत पक्षामध्ये आपली उमेदवारी पक्की मानली जात असताना आज अचानक असं काय घडलं की तुम्ही बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला?
बंडखोरी नाही म्हणता येणार. shivsena पक्षाने परवा रात्रीपर्यंत म्हणजे एक आश्वासनच होतं, सुलभाताई उबाळे, राहुलदादा कलाटे, श्रीरंगाप्पा बारणे या सर्वांनीच एक बाबा तुला आम्ही एक संधी देऊ युवा पर्वासाठी असं आश्वासन मला दिलं होतं. आणि त्या आश्वासनालाच पकडून मी प्रभाग क्रमांक 8 मध्ये काम करत होतो. प्रभाग क्रमांक 8 मध्ये काम करत असताना शिवसेनेची ताकद बऱ्यापैकी जाणून आली, परंतु चालू घडामोडी आणि बऱ्यापैकी असं दिसलं की खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या काहीतरी एक समस्या त्यांना जाणून आली की ते मला तिकिटासाठी नकोच म्हणत होते. संधी मागण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केला, परंतु दादांना काही माझ्या कार्याचा आणि माझ्या केलेल्या कामाचा काही विश्वासाचा सार्थ वाटत नव्हता. दादांना मी पटवून देण्याचा भरपूर प्रयत्न केला. असो आता मी पुढील वाटचालीसाठी सार्थ आहे. माझ्या सोबतचं माझं पाठबळ आणि माझे सहकारी मित्र त्याच हिमतीने त्याच जोशाने काम करणार आहेत. काल रात्री सयाजी हॉटेलवरनं फोन आला पदाधिकाऱ्यांचा की AB फॉर्मची वाटप चालू आहे बऱ्यापैकी, तिथे या. तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की बाबा आपलं तिकीट जाते. दुःख वाटलं, वाईट वाटलं थोडंसं, पण ठीक आहे म्हणलं आपले हनुमंत अण्णा लांडगे यांना तिकीट भेटतंय, चांगलं आहे. मग आता असं अचानक काय घडलं की ते तिकीट हनुमंत अण्णांना पण न भेटता भाजपच्या एका उमेदवाराला गेलं, हे मला वाटतं मी सांगण्यापेक्षा जनता आपली सक्षम आहे त्या गोष्टीला समजून घेण्यासाठी की काय घडलं असेल ते आणि ते तिकीट कसं गेलं असेल.
आपल्याला यावर काय वाटतं?
नमस्कार, मी सौ भारती vikas bhumbe, प्रभाग क्रमांक 8 अ मधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. या प्रभागात 4 झोपडपट्ट्या आहेत. 4 झोपडपट्ट्यामध्ये एकही उमेदवारी दिली गेलेली नाही. झोपडपट्ट्यामधील मतं तुम्हाला चालतात, पण उमेदवारी तुम्ही एकही देत नाही. गेली 2 ते 3 महिन्यापासून आम्ही पक्षाचा प्रचार करत आहोत. पक्षाचे चिन्ह आम्ही घरोघरी पोहोचवले आहेत आणि आता तुम्ही आम्हाला संधी दिली नाही, पैशावाल्यांना तुम्ही संधी दिली आहे.
खरं पाहायला गेलं तर या प्रभागामध्ये 55,000 लोकसंख्या असलेला हा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये खूप मोठा परिसर आहे, जिथं 4 झोपडपट्ट्या आहेत, तिथं वरिष्ठ वर्ग आहे, उच्च बिल्डिंग आहेत. पण ह्या प्रभागामध्ये आम्हा सर्व इच्छुकांना सांगितलं होतं की तुम्ही तुमच्या तयारीला लागा आणि त्या प्रकारे आम्ही तयारी केली. प्रत्येक घरोघरी पोहोचलो, रात्रंदिवस एक केला आणि आज फक्त आर्थिक निकषावर ह्या उमेदवाऱ्या दिल्या गेलेल्या आहेत.
ज्यावेळेस आम्ही प्रवेश केला, रात्रंदिवस पळालो. आर्थिक निकष काय बघितली गेली की त्या उमेदवारांनी ज्या प्रभाग, आम्ही SC प्रभागातून ही निवडणूक लढवत आहोत, की ज्या उमेदवारांना ही तिकीटं दिली गेली ते SC उमेदवार ह्या प्रभागात राहत देखील नाहीत. यापूर्वी ह्यांचं घर किंवा हे कुठं राहतात ह्या प्रभागात कोणत्याही नागरिकांना याची माहिती नाही आणि अशा उमेदवारांना तिकीटं दिली गेली. त्यामुळे मी प्रथमतः शिवसेनेचा आणि स्थानिक पदाधिकाऱ्यांचा निषेध करतो.
सर, आपल्याला ह्यावर काय वाटतं?
मी नारायण विनय कारगडे, शिवसेनेचा bhosari आणि पिंपरी विधानसभेचा उपविभाग प्रमुख. मी गेली 32 वर्ष शिवसेनेमध्ये कट्टरतेने काम करतो आणि शिवसेनेचा आजीवन सभासद आहे आणि शिवाय झोपडपट्टी सेनेचा उपशहर प्रमुख. तरी मला आता ह्या वेळेला मी तिकीट मागितलं. गेली 32 वर्ष शिवसेनेचा माझ्या वार्डातून प्रत्येक वेळेला मी नगरसेवक निवडून दिलेला आहे. त्यावेळेला तो शिवसेनेचा असो किंवा BJPचा असो, युतीप्रमाणे. परंतु आता ह्या ठिकाणी दादा मला स्वतः म्हणले की तुला तिकीट देतो, सुलभाताई म्हणले, आढळराव पाटील पण म्हणले आणि गौतम चाबुकस्वारला तर मी पूर्ण खारीचा वाटा उचलून निवडून दिलेला आहे. सहाव्या फेरीला फक्त त्यांना 7 मतांनी पुढे होते आणि सातव्या फेरीला त्यांना 1800 मतं मिळून दिलेली आहे आणि 1995ची यादी. तरी आता मी या ठिकाणी आढळराव पाटील, सुलभा उबाळे यांचा असा निषेध करतो की मला पक्षाचं तर मी इथून पुढं काम करायचं सोडूनच द्या. आजीवन सभासद असून इथून पुढे शिवसेनेचा असं आयुष्यात कधीही काम करणार नाही. मग काय करायचं तो माझा मी निर्णय घेईन. परंतु आता जो माझ्यावर अन्याय झाला आहे तो त्यांनी अतिशय कठोरपणाने केला आहे. आणि आता जे पक्षाने उमेदवार दिलेत त्यांना कोणत्याही आमच्या झोपडपट्टीमधून, वसाहतीमधून, गवळीमाता, खंडेवस्ती, गणेशनगर, बालाजीनगर ह्या एरियातून त्यांना कोणीही ओळखीत नाहीत, एकाही उमेदवाराला ओळखीत नाहीत. आणि त्यांना झोपडपट्टीमध्ये फिरायचं काय, वसाहतीमध्ये फिरायचं काय, एक एक फुटाचा रस्ता काय माहिती आहे कोणाला. पण त्या ठिकाणी आम्ही रात्रंदिवस काम करणारे कार्यकर्ते आहेत, तरी त्यांनी आम्हाला अपमानास्पद वागणूक देऊन साधं विचारात पण नाही घेतलं की आरगडे तू काम कर किंवा करू नको, तुला तिकीट देतो देतो नाही. परंतु माझा त्याच्यावरती एकच आक्षेप आहे की आता तुम्ही जे प्रवेश करून घेतले म्हणजे आम्हाला बाजूला सारण्यासाठी करून घेतले का, हा त्यातला पहिला पॉईंट. आणि दुसरा, तुम्हाला पहिले सांगायचं होतं की आरगडे तुला तिकीट मिळणार नाही किंवा बोंबेताई तुम्हाला तिकीट मिळणार नाही, नेवस्कर तुम्हाला पण तिकीट मिळणार नाही, कंद साहेब तुम्हाला तिकीट मिळणार नाही. मग या उमेदवाराला त्यांनी एवढा मोठा खर्च करायला लावायचं कारण काय? आता जर तो पक्ष, आता जर त्या उमेदवाराने एवढा मोठा खर्च केलेला आहे, उद्या त्याच्यावर आत्महत्या करायची जर वेळ आली तर याला पूर्णपणे shivsena हा पक्ष जोखमदार राहील. हा माझा पूर्णपणे पक्षावरती आरोप. आणि त्याच्यानंतर तिसरा पॉईंट, आम्ही ज्यावेळेस कुणी काम करत नसताना वार्डामध्ये कोणी काम करत नाही त्यावेळेला तुम्हाला आरगडे दिसतात, नेवासकर दिसतात, मग तुम्हाला पहिले शिवसैनिक दिसतात. मग तुम्हाला आता पहिले शिवसैनिक तुमचे कुठे होते? पण आता इकडचे जे वार्डातील उमेदवार आहेत त्यांना एकच कळकळीचं सांगल की मित्रांनो, तुम्ही झोपडपट्टीत या आणि तुम्हाला मतं मिळतात का? जोगवा मागायला आला तरी तुकडा पण मिळणार नाही.
तर आता इथून पुढे तुमची वाटचाल कशी असेल?
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक इतक्या जवळ येऊन थांबलेली असताना प्रचार पद्धतीत बऱ्यापैकी आम्ही पुढे गेलेलो दिसतो आम्हाला. जनमानसात आमचं मत चांगलं आहे, जनमताचा पाठिंबा आमच्यासोबत भरपूर आहे. तर आम्ही अपक्ष पॅनल लढून ठरवू की कसं आता पुढं जायचं, काय पद्धतीने लढायचं किंवा निवडणुकीला आता कसं सामोरे जायचं. आणि निवडणूक लढत असताना मला वाटतं की लोक आता सुज्ञ आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधली सर्व नागरिक हे सुशिक्षित आहेत बऱ्यापैकी, तर ते पक्षापेक्षा जास्त माणसाकडे लक्ष देतील. माणुसकीच्या दृष्टीने माणसांसाठी जो काम करतो, जो खऱ्या तळमळीने काम करतो, त्याला ही लोक नक्कीच न्याय देतील असं मला वाटतं.
सर, तुमची वाटचाल कशी असेल?
खऱ्या अर्थानं आता प्रत्येक वेळेस अनेक लोक अपक्ष निवडणुकीसाठी उभं राहतात, पण ह्या प्रभागामध्ये जर पाहिलं तर प्रस्थापित आणि विस्थापित असा दोन गट आहे. तर विस्थापित म्हणून जरी आम्ही असलो पण आम्ही अपक्ष आघाडी तयार करू. ह्या प्रभागामध्ये परिवर्तन नावाने एक आम्ही आमची अपक्ष आघाडी असेल, हे परिवर्तन त्या प्रभागातील लोकांना आम्ही सांगू की आम्ही सुज्ञ आहोत, आमच्या योग्यतेची खात्री करा. आम्ही जे 4 उमेदवार देऊ हे चारही उमेदवार एज्युकेटेड असतील, चारही उमेदवार सुशिक्षित असतील, तरुण असतील आणि आमच्यावर कोणत्याही चारित्र्याचा डाग नसणारे आम्ही 4 उमेदवार असेल. या प्रभागामध्ये ही निवडणूक लढत असताना <clears throat> प्रचारात आम्ही हाच मुद्दा ठेवणार आहे की कोणताही पक्ष किंवा चिन्ह काम करत नसतो, माणूस काम करत असतो. माणूस म्हणून आम्हाला बघा, तरुण म्हणून आम्हाला बघा, तुमच्या घरातला मुलगा किंवा मुलगी म्हणून आम्हाला बघा आणि ही निवडणुकीसाठी तुमचा आशीर्वाद आमच्या सदैव पाठीशी राहू द्या. खऱ्या अर्थानं असं म्हणतात की अपक्ष लढणं खूप मोठा संघर्ष आहे. आम्ही संघर्ष करायला तयार आहोत. नागरिकांना प्रभाग क्रमांक 8 मधील सर्वांना आम्ही सांगणार या संघर्षाला आम्हाला तुमची साथ पाहिजे, आपण सर्वांनी सहकार्य करावा अशी सर्वांना विनंती करेन.
यापुढची तुमची वाटचाल कशी असेल?
या पुढची आमची वाटचाल आम्ही झोपडपट्टीतील उमेदवार व इंद्रायणीनगरमधील उमेदवार एकत्र मिळून आम्ही परिवर्तन आघाडी स्थापन करून आम्ही त्याची घोषणा काही थोड्या दिवसात करणार आहोत. परंतु मित्रांनो, आता जे शिवसेने पक्षाने जे उमेदवार दिलेत त्यांना शिवसेनेची आणि शिवसेनेच्या चार अक्षरांची काय माहिती आहे आणि त्यांच्या पाठीमागच्या याच्यामधून त्यांना जे उमेदवार दिले ते त्यांचे डिपॉझिटसुद्धा जप्त झालेले आहेत. आणि आता जे उमेदवार दिलेत एका घरातलं आणि आम्हा गरिबांवर जो अन्याय करतात आणि पक्षासाठी खरे काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत, परंतु त्यांना त्यांची किंमत न राहिल्यामुळं त्यांचे डिपॉझिट आम्ही जप्त करणारच आहोत. आणि या ठिकाणी आम्ही आमची जी पुढची जी आघाडी आहे त्या आघाडीची थोड्या दिवसामध्ये घोषणा पण करणार आहोत.
यावर तुम्हाला काय वाटतं?
या ठिकाणी निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी 10-10 वर्ष काम केलं, ज्यांना प्रवेश करून घेतला, 2-2, 3-3 महिन्यापूर्वी प्रवेश केला, त्या लोकांना 25 वर्षापूर्वी ज्या माणसांनी काम करायला सुरुवात केली bhosari विधानसभेमध्ये, shivsena काय असते, यांना एवढ्या निष्ठावंताला जर टाळून हे लोक आयात उमेदवाराला तिकीट देत असेल, आयात उमेदवार जरी असेल त्यांनी आम्हाला जर संपर्कात किंवा निष्ठावंत म्हणण्यापेक्षा आम्हाला जर त्यांनी कधी संपर्कात घेतलं नाही, समजूत करून नाही घेतली नाही, shivsena काय असते, निष्ठावंताला किंमत बाळासाहेब ठाकरे असताना ज्यावेळेस किंमत होती शिवसेनेला, आता तशी किंमत राहिलेली नाही आहे. गोर गरीब असला ना कार्यकर्ता शिवसेनेचा, त्याच्यावर अन्याय केला जातो. त्याचं मी एक ज्वलंत उदाहरण आहे. 10 वर्ष काम केलं मुळशी प्राधिकरणामध्ये, काय मिळालं? shivsena फक्त माणसाला आश्वासन देऊ शकते, न्याय मिळू शकत नाही shivsena. हे कुठल्याही गरीबाच्या तळागाळातल्या घरात लोकांना विचारा की गरीबाला न्याय नाही मिळू शकत. ती फक्त सांगतात की आम्ही गरीबाला न्याय देतो, रस्त्यावर उतरतो, सगळं करतो, पण जो निष्ठावंत कार्यकर्ता असतो त्याच्यावर 100% अन्याय झाला आहे. प्रत्येक माझे जे काही सहकारी आहेत त्यांच्या सगळ्यावर अन्याय केला आहे आणि नवीन कार्यकर्त्याला तिकीट दिलं गेलं. जवळपास या भागामध्ये पैशाचा बाजार झालेला आहे, तिकीट विक्री झाली डायरेक्ट, या शब्दात मी तुम्हाला सांगू शकतो.
इथून पुढे तुमची वाटचाल कशी असेल?
आज माझ्या मताप्रमाणे जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, जे पदाधिकारी, आम्ही जेवढे काही bhosari विधानसभामध्ये विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख असतील, गट प्रमुख असतील, ही सर्व मंडळी आमची निष्ठावंत शिवसैनिक पाठीमागे असणार आहे. ज्या कुणाला आयात उमेदवाराला तिकीट दिलं आहे त्यांच्या पाठीमागे कुणीही जाणार नाही. आणि जे करून होतकरू नवीन नेतृत्व ज्या माणसामागे आहे, म्हणजे युवा नेते ज्यांना म्हणतात, ज्यांनी विकास केला जाईल किंवा सर्वसामान्याला घेऊन बरोबर चालते, आम्ही त्यांच्या पाठीमागे असणार.
निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर तुम्हाला नागरिकांना काय आव्हान करावं असं वाटेल?
नागरिकांना तसं पाहायला गेलं तर तरुणांनी तरुणाईला साथ द्यावी आणि ज्येष्ठांनी तरुणांना आशीर्वाद देऊन निवडणुकीत बहुसंख्येने आणि बहुमताने विजयी करावं असं आवाहन मी करेल.
सर, तुम्हाला यावर काय वाटतं?
निवडणुकीच्या संदर्भात जर नागरिकांना सांगायचं झालं तर मी सर्वांना एक आव्हान करेल की माझी पत्नी भारती vikas bhumbe या प्रभाग क्रमांक 8 अ मधून आम्ही निवडणूक लढतोय. या निवडणूक लढत असताना आत्तापर्यंत आम्ही काय काम केलं याची माहिती तुमच्यासमोर सांगणं सगळ्यात महत्त्वाचं समजतो की आम्ही आधार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आत्तापर्यंत गेली 10 वर्ष महाराष्ट्रात रक्त हेल्पलाईन चालवली. अनेक रुग्णांना रक्तदान देऊन हजारो रुग्णांचे आम्ही रक्त देऊन आम्ही त्यांचे जीव वाचवले. YCMमध्ये DYमध्ये अनेक मदत केली जातात आणि राज्यस्तरीय 4 पुरस्कार आहेत. खऱ्या अर्थानं माणुसकी म्हणून अनेक लोकांपर्यंत पोहोचलो. पैसे वाटप, दारू, मटण ह्या गोष्टींवर आम्ही कुठेही विश्वास ठेवत नाही. आम्ही फक्त आमच्या कामावर विश्वास ठेवला आहे. नागरिकांनी देखील आमच्या कामावर विश्वास ठेवून आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि आमचा जो परिवर्तन आघाडी असेल ह्या चारही पॅनलला सर्वांनी मतदान करून तुमच्या आशीर्वादरूपी मतदान करावं, विजयी करावं.